नमस्कार, संस्कृती दर्शनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत भगवान भोलेनाथाला श्रावण महिना अधिक का प्रिय आहे आणि त्याच्या मागची आख्यायिका या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या संस्कृती दर्शन चॅनलला सबस्क्राईब करा. श्रावण महिन्यात भगवान शिवशंकराच्या पूजेला अधिक महत्त्व आहे. या महिन्यात येणाऱ्या सोमवारांना श्रावण सोमवार असे म्हटले जाते. या दिवशी स्त्रिया आणि विशेषतः अविवाहित मुली भगवान शंकरासाठी उपवास ठेवतात. या काळात भरपूर पाऊस पडतो, त्यामुळे वर्षा ऋतू असे देखील म्हटले जाते. या महिन्यात अनेक महत्त्वाचे सण साजरे केले जातात, ज्यात रक्षाबंधन, नागपंचमी इत्यादी प्रमुख सणांचा समावेश आहे. श्रावण पौर्णिमा दक्षिण भारतात नारळी पौर्णिमा, मध्य भारतात कजरी पौर्णिमा आणि उत्तर भारतात रक्षाबंधन आणि गुजरातमध्ये पवित्रोपणा म्हणून साजरी केल्या जाते. सणांची विविधता ही भारताची ओळखच आहे. श्रावण महिन्यात भगवान शिवशंकराच्या पूजेला अधिक महत्त्व आहे. या महिन्यात येणाऱ्या सोमवारांना श्रावण सोमवार म्हटलं जातं. श्रावण महिन्याबद्दल एक आख्यायिका आहे. जेव्हा सनत कुमारांनी भगवान शिवशंकरांना श्रावण महिन्यावर आपले इतके प्रेम का आहे असा प्रश्न केला होता, तेव्हा भगवान भोलेनाथ म्हणाले, देवी सतीने आपल्या पिता दक्षच्या घरामध्ये योगशक्तीने तिचे शरीर अर्पण केले होते. त्याआधी देवी सतीने प्रत्येक जन्मात महादेवाला पती म्हणून स्वीकारण्याचे वचन दिले होते. आपल्या दुसऱ्या जन्मामध्ये देवी सती हिमाचल आणि राणी मैनाच्या घरात मुलीच्या रूपात जन्म घेतला. तिचे नाव पार्वती. पार्वतीने युवा अवस्थेतील श्रावण महिन्यात कुठलाही आहार न घेता कठोर उपवास पाळला आणि शिवशंकरांना प्रसन्न केले आणि त्यांच्याशी लग्न देखील केले. तेव्हापासूनच श्रावण महिना हा महादेवांना अतिशय प्रिय आहे. भगवान शिवशंकरांना हा महिना अधिक प्रिय असण्याचे आणखीन एक कारण म्हणजेच श्रावण महिन्यात भगवान शिव पृथ्वीवर आले होते आणि आपल्या सासरच्या घरी गेले होते. तेथे त्यांचे अर्घ्य आणि जल अभिषेक यांनी स्वागत करण्यात आले. श्रद्धेनुसार भगवान शिवशंकर प्रत्येक वर्षी श्रावण महिन्यात सासरच्या घरी जायचे. त्यामुळे भूतलावर लोकांना भगवान शिवशंकरांचा कृपा आशीर्वाद मिळण्याची श्रावण महिन्यात हा सर्वोत्तम काळ मानला जात होता. भगवान शंकरांनी स्वतः विष पिऊन जगाचे रक्षण केले. पौराणिक कथेनुसार असे म्हटले जाते की श्रावण महिन्यात महासागर मंथन केले गेले होते. सागर मंथन केल्यानंतर जे विष बाहेर निघाले, भगवान शंकरांनी आपल्या घशामध्ये संपूर्ण जगाचे रक्षण करून ते विष भगवान शंकरांनी आपल्या घशामध्ये घेऊन संपूर्ण जगाचे रक्षण केले.
पण विष प्यायल्यानंतर भगवान शिवशंकरांचा गळा निळा झाला होता, म्हणूनच त्यांचे नाव निळकंठ महादेव ठेवण्यात आले. विषाचा प्रभाव कमी करण्यासाठी सर्व देवी देवतांनी त्यांना पाणी अर्पण केले, म्हणूनच शिवलिंगावर जल अर्पण करण्याचे विशेष महत्त्व आहे. यामुळेच श्रावण महिन्यात भोलेनाथाला पाणी दिल्यास विशेष फलप्राप्ती होते. शिवपुराणात असे सांगितलं आहे की भगवान शिव स्वतः जल आहेत, म्हणूनच पाण्याच्या सहाय्याने त्यांची उपासना केल्यावर त्यातून चांगले फळ मिळते. शास्त्रात असे सांगितले आहे की भगवान विष्णू श्रावण महिन्यात योगनिद्रेमध्ये असतात, म्हणून सर्व भाविक आणि संतांसाठी हा वेळ अत्यंत मौलिक आहे. हा चार महिन्यांचा वैदिक यज्ञ आहे, जो पौराणिक व्रताचा एक प्रकार आहे. याला चौमास देखील म्हटलं जातं. भगवान शिवशंकर हे विश्व चालवण्याची जबाबदारी स्वीकारतात, म्हणूनच भगवान शिव श्रावणातील मुख्य देवता देखील आहेत. श्रावण महिन्यात भगवान शंकरांची आपल्या कुटुंबांसह पूजा करावी. या महिन्यात भगवान शिवाच्या रुद्राभिषेकाला विशेष महत्त्व आहे. या महिन्यात दररोज रुद्राभिषेक करता येतो. इतर महिन्यात शिव उपवासात देखील मुहूर्त पाहूनच रुद्राभिषेक करावा. भगवान शिवशंकराच्या रुद्राभिषेकामध्ये पाणी, दूध, दही, तूप, मध, साखर, गंगाजल आणि उसाच्या रसाचा उपयोग करावा. अभिषेक केल्यावर भगवान शिव बेलपत्र, शमीपत्र, कुशा इत्यादींनी प्रसन्न होतात. शेवटी भांग, धतुरा आणि श्रीफळ भोलेनाथाला शिवशंकरांना अर्पण केला जाते. शिवलिंगावर बेलपत्र आणि शमीपत्र अर्पण करण्याच्या वर्णनाचा देखील पुराणात उल्लेख आहे. भोलेनाथांना प्रसन्न करण्यासाठी शिवलिंगावर बेलपत्र अर्पण केले जाते. असं म्हटलं जातं की शिवलिंगावर आकचे पुष्प अर्पण केल्यास सोन्याचे दान केल्यासमान फळ मिळते. भगवान शिवाला संतुष्ट करण्याचा सोपा मार्ग म्हणजे बेलपत्र अर्पण करणे. बेलपत्राच्या मागे एक आख्यायिका देखील आहे. या आख्यायिकेनुसार भिल्ल नावाचा एक दरोडेखोर होता. तो दरोडेखोर रोज कुटुंबियांच्या उदरनिर्वाहासाठी लोकांना लुटत होता. श्रावण महिन्यात एकदा हा लुटारू तेथून जाणाऱ्या लोकांना लुटण्याच्या उद्देशाने जंगलात गेला आणि एका झाडावर चढून बसला. रात्र दिवस झाल्यानंतर त्याला कुणालाही लुटायला मिळाले नाही. ज्या झाडावर हा दरोडेखोर लपला होता ते बेलाचे झाड होते. संपूर्ण दिवस रात्र वाया गेल्यामुळे तो अस्वस्थ झाला. त्या अवस्थेतून त्याने बेलाची पाने खाली फेकण्यास सुरुवात केली. ती पाने नकळत शिवलिंगावरच पडत होती. शिवलिंगावर सतत बेलाची पाने गळून पडल्याने भगवान शिवशंकर प्रसन्न झाले आणि ते अचानक दरोडेखोरासमोर येऊन प्रसन्न झाले आणि लुटारूला वरदान मागण्यास सांगितले. त्या दिवसापासूनच बेलाच्या पानांचे इतके महत्त्व वाढले आहे.
धन्यवाद. ही होती थोडक्यात माहिती श्रावण महिना भोलेनाथाला का प्रिय आहे, त्याच्या मागच्या आख्यायिका आणि काही कथा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.